नमस्कार प्रेक्षक हो, कधीकधी आयुष्य अशा समस्यांमध्ये गुरफटतं ज्यात दुःख आणि वेदना कायमच जाणवत असल्यासारखं वाटतं, परंतु काही जण या अंधारातून नवा प्रकाश शोधतात. आज आपण भेटणार आहोत यवतमाळ जिल्ह्यातील नामदेव कोंडबा आगीरकर. चौदा वर्ष त्यांनी किडनी स्टोनच्या असह्य वेदना सहन केल्या, परंतु एका अद्भुत वळणावर त्यांचं जीवनच बदलून गेलं. नामदेवजी भक्तीमध्ये लहानपणापासून रमले होते. कुलदैवत तुकामाईसाठी बळी देणे, पितृपूजा, सत्यनारायण व्रत, गणपती व दुर्गादेवीची साधना, वास्तुशास्त्राच्या पूजा, बालाजी यात्रा आणि सहज योगासारख्या संप्रदायामध्ये त्यांनी वर्षानुवर्षे भक्ती केली. प्रेक्षक हो, परंतु या सर्व साधनांनंतरही चौदा वर्ष जुन्या किडनी स्टोनच्या त्रासातून त्यांची सुटका झाली नाही. डॉक्टर, औषधे आणि विविध उपाय करूनही त्रास कायम राहिला. मार्च दोन हजार एकवीस मध्ये फेसबुकवरील एका साध्या जाहिरातीमुळे त्यांना जगण्याचा मार्ग पुस्तकाची ओळख झाली. हे पुस्तक त्यांच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरलं. त्यांनी संत रामपालजी महाराज यांची नामदीक्षा घेतली आणि शास्त्रानुकूल भक्तीची सुरुवात केली. प्रेक्षक हो, डॉक्टर आणि औषधांनी जे काही बदल घडवू शकले नाही ते भक्तीने कसं शक्य झालं आणि आर्थिक मानसिक संकटांवर त्यांनी कसा विजय मिळवला? प्रेक्षक हो, हे सर्व जाणून घेण्यासाठी चला ऐकूया हा प्रेरणादायी प्रवास नामदेव कोंडबा आगीरकर यांच्या स्वतःच्या तोंडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
नामदेव कोंडबा आगीरकर.
आपण कुठून आलात?
मी प्रॉपर यवतमाळचा आहे, पण मी दोन वर्षापासून जालन्यामध्येच राहतो.
आपला व्यवसाय काय आहे?
मी एका प्रायव्हेट बँकेमध्ये असिस्टंट मॅनेजर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराज यांची गुरुदीक्षा मी पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकवीस साली घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराज यांची भक्ती साधना करण्याअगोदर मी व माझा परिवार, मी मुळातच भोई समाजाचा असल्याने आमची भक्ती ही आसुरी स्वरूपाची होती. त्यामध्ये देवदेवताला ब बळी देणं, आमचा जी काही कुलदैवत आहे तुकामाई ज्याला म्हणतो आम्ही, की त्यांना कोंबडे कापणं, त्याचबरोबर पितृपूजेला कोंबडे कापणं, त्याचबरोबर इतरही भरपूर अशा साधना केल्या. त्यामध्ये गणपतीची साधना असेल, नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची साधना असेल, त्याचबरोबर मी संप्रदायामध्ये देखील जवळपास चार ते पाच वर्ष होतो. आणि त्याच्यानंतर दोन हजार सोळा ते अठरा या वर्षी मी एनर्जी गुरु डॉक्टर राकेश आचार्य सिंह यांच्याशी देखील जुळलेले होतो. त्याच्यामधून लाभ न मिळाल्यामुळं त्याच्यानंतर मी सहजयोगाशी देखील जवळपास दोन वर्ष त्यांच्याशी देखील जुळलेलो होतो. आणि मी भक्ती साधनेमध्ये कुठली अशी साधना केली अशातला भाग नाही. मी वास्तुशास्त्रामध्ये देखील जे काही साधना सांगितल्या जातात त्या सर्व काही साधना करायचो. वास्तुशास्त्रामध्ये वा वास्तूची पूजा करणं, त्याचबरोबर इतरही पूजा पूजापाठ करणं, सत्यनारायण करणं, त्याचबरोबर कीर्तन कीर्तन ऐकणं, त्याचबरोबर म्हणतात की बा बालाजीला जाणं, मी तिथे देखील जाऊन आलो आहोत आणि सर्व काही भक्तिसाधना मी आतापर्यंत केलेलं आहोत.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण अगदी सुरुवातीपासूनच भक्तीमध्ये होतात आणि त्याचप्रमाणे जी काही आपली सामाजिक आणि जी काही पारंपरिक भक्तिसाधना आहे आपण ती करतच होतात, तर संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
मी संत रामपालजी महाराज यांच्या शरणामध्ये येण्याचा या या पद्धतीनं आलो की मार्च दोन हजार एकवीस या साली माझी जी जॉईनिंग आहे ती औरंगाबाद शाखेला झालेली होती. त्याच्यानंतर मार्च दोन हजार एकवीसलाच नंतर माझी ट्रान्सफर झाली जालन्यामध्ये. जालन्यामध्ये झाल्याच्यानंतर जवळपास सहा ते सात मार्चला मला फेसबुकवर एक ॲड दिसली, जगण्याचा मार्ग. मग या पुस्तकाचं एक वर्णन त्याच्यावर केलं होतं, हे पुस्तक तर फ्री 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 असं याच्यामध्ये ॲड दिली होती. ॲड दिली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सांगितलं होतं हे व्यसनापासून दूर होईल, त्याचबरोबर आपण भक्तिमार्गामध्ये येईल आणि त्याच्यानंतर आपल्या काही सर्व काही बाधा वगैरे असतील ते सर्व दूर होतील. आता माझं माझं म्हणणं असं चालेल की आपण सर्व काही तर भक्तिसाधना करतच आलो, पण आपण हे देखील करून पाहू याच्यात आहे तरी काय. या अनुषंगाने मी काय केलं की ती ते पुस्तक ऑर्डर केलं. ऑर्डर केल्याच्यानंतर एक पुण्यात्मा माझ्याकडे ते पुस्तक घेऊन आले. पुस्तक घेऊन आल्याच्यानंतर त्यांनी काय सांगितलं की या पुस्तकामध्ये एवढं सांगितलेलं आहे की वंश परंपरागत ज्या काही भक्तिसाधना आपण त्या विरुद्ध करत आलेलो आहोत आजपर्यंत, आणि याच्यामध्ये असं सांगितलं आहे की आपण उलट्या वृक्षाप्रमाणे ही जी भक्तिसाधना होती ती भक्तिसाधना आपली ही चुकीची आहे. पण याच्यामध्ये असं सांगितलं आहे की भक्तिसाधना ही सरक्या वृक्षाप्रमाणे करावं आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये भगवद्गीतेनुसार आणि वेदानुसार ही सर्व काही भक्ती साधना केल्यानं माणूस आपल्याला हे सर्व प्रपंच पूर्ण करून आपण मोक्षप्राप्तीला कसा जाईल याची एक हे सर्व वर्णन मला जवळपास पंधरा ते वीस मिनिटामध्ये त्या पुण्य आत्माने समजून सांगितलं आणि माझ्या डोक्यामध्ये क्लिक झालं की आपण आतापर्यंत तरी ह्या सर्व कीर्तनं ऐकले, भजनं ऐकली, एवढे सत्संग ऐकले, आपण आपण सत्संगामध्ये होतो, या मृत्युंजय फाउंडेशनशी आपण जुळलेलो होतो, महादेवाची एवढी भक्ती साधना केली, तर मग याच्यामध्ये असं वेगळं काय आहे हे आपण जाणून तर घेऊया. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की मला सत्यज्ञान जालना ग्रुपमध्ये ॲड केलं. ॲड केल्याच्यानंतर मग मी काय केलं की पुस्तक घेऊन गेलो. पुस्तक घेऊन गेल्याच्यानंतर जवळपास मला ते पुस्तक वाचायला एक महिना लागला, पण त्याच्यामध्ये पुस्तक वाचायचो आणि वाचून मी जास्तीत जास्त इंटरव्ह्यू संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकायचो. सत्संग ऐकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये प्रत्येक सत्संगामध्ये संत रामपालजी महाराज जे आहेत की सर्व वेदामधील जे काही गुप्त ज्ञान सामावलेलं होतं ते उलगडून सांगायचे. आणि त्याच्यानंतर भगवद्गीतेमध्ये जो काही ओम तत्सत हा जो काही मंत्र सांगितला त्याचा त्या विनियोग कसा करायचा हे सर्व त्याच्यामध्ये ते समजून सांगत होते. मग त्यामुळं काय केलं की मी म्हटलं याच्यामध्ये काहीतरी असं वेगळं आहे, आपणही करायला पाहिजे. पण मी अगोदर जवळपास आठ ते दहा वर्षापासून ह्या भक्ती साधना करत असताना जे मला ठेसा लागलेल्या होत्या त्या मला फार म्हणजे सत्वत होत्या अगोदर. मी म्हटलं बाबा आपल्याला अगोदरच एवढं नुकसान झालेलं आहे, आपण आतापर्यंत वर आलेलो नाही, पण याला याला पडताळाशी आपल्याला जमणार नाही. मार्चपासून ते जवळपास सप्टेंबर महिन्यापर्यंत जवळपास सहा ते सात महिने मी पूर्णतः याचा अभ्यास केला, सत्संग ऐकला. सत्संग ऐकल्याच्या नंतर मग माझ्या पत्नीला मी जालन्याला घेऊन आलो. आल्याच्या नंतर बाकी मला भक्तीमध्ये मन लागत नव्हतं. मग पत्नी म्हणायची की नाही, आपण आपण निदान कोणत्या तरी देवाची भक्ती करायला पाहिजे, पण तुम्ही काय करा, कुठल्या तरी देवाचा फोटो घेऊन यानंतर आपल्याला दिवाबत्ती वगैरे करावी लागेल आणि आपल्या घरामध्ये सुखशांती होईल. पण माझ्या मुलाची बी तब्येत बिघडायची, पण मला असं वाटायचं की आपण कुठल्या तरी भक्तीत उतरलं पाहिजे. मग या भक्तीविषयी मी तिला सांगितलं की वा अशा ना अशी ही भक्ती आहे, संत रामपालजी महाराज एवढं काही गुप्त ज्ञान आपल्याला सांगतात, या मार्गाला जर गेलं तर आपल्या वंशाच्या जवळपास एकशे एक पिढ्या पार होतील असं संत रामपालजी महाराज सांगतात. आपल्याला घ्यायची तर हीच दीक्षा घ्यायची आणि करायची तर हीच भक्ती करायची. त्या अनुषंगानं काय केलं की मी त्या माझ्याकडे जे काही पुण्य आत्मा पुस्तक घेऊन आलेले होते, मी त्यांना कॉल केला की भगतजी म्हटलं की मला ही नामदीक्षा घ्यायची आहे तर मला काय करता येईल. त्यांनी सांगितलं की तुम्ही <clears throat> जालन्याला या, जालन्याला नामदान सेंटर आहे, आम्ही तुम्हाला घ्यायला येऊ. पण आम्ही त्यांना सांगितलं की आम्हीच तिथे येतो. मग काय केलं, पंधरा ऑक्टोबर दोन हजार एक एकवीस या दिवशी, वार शुक्रवार होता, त्या दिवशी मी नामदान केंद्रावर गेलो आणि मी सर्व काही नियमावली समजून समजून घेतली आणि पत्नीलाही समजून घ्यायला लावली आणि दोघांनी पण नामदीक्षा घेतली. या पद्धतीने मी संत रामपालजी महाराज यांच्या शरणामध्ये आलो.
सर, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आला त्यानंतर आपल्याला जी काय भक्तिविधी आपल्याला संत रामपालजी महाराजांनी दिली, जे काही गुरुमंत्र दिले, त्या गुरुमंत्राच्या कमाईवर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळलेत?
सर, सर्वात महत्त्वाचा सांगायचा लाभ जो आहे तर तो लाभ असा आहे की मला मोक्षप्राप्तीचा मार्ग मिळाला आणि भगवद्गीतेमध्ये जो काही ओम तत्सत हो जो हा जो काही मंत्र आहे या मंत्राचा विनियोग कसा करायचा याचा मला उलगडा कळाला. त्याचबरोबर मी जवळपास दोन हजार सात ते आठ या सालापासून मी किडनी स्टोनच्या आजारानं फार काही त्रस्त झालेलो होतो. या आजारासाठी एवढे काही मी पैसे खर्च केले, एवढे काही औषधी घेतली, मी पतंजलीचं एवढं काही प्रोडक्ट यूज केलं, त्याचबरोबर या हिमालया आयुर्वेदाचं देखील एवढं प्रोडक्ट यूज केलं, ॲलोपॅथीचं एवढं काही प्रोडक्ट यूज केलं, मला कुठल्याही या औषधानं फरक पडलेला नाही. मग या भक्ती साधनेनं मला असं काही मिळालं, याच्यामधून आध्यात्मिक ज्ञान तर मिळालं, दैवज्ञान तर मिळालं, पण मला शारीरिक लाभ देखील हा झाला की माझा किडनी स्टोनचा आजार हा मुळापासून नाहीसा झाला. त्याचबरोबर माझी आर्थिक परिस्थिती ही जेमतेम स्वरूपाची होती, परंतु पैसा कुठं खर्च व्हायचा काही कळायचं नाही. परंतु संत रामपालजी महाराज हे या साधनेमधून असं सांगतात की पैसा पैशाचा विनियोग कसा करायचा, त्याचबरोबर आपला जो काही खर्च आहे ते मोजक्याच ठिकाणी कसा खर्च झाला पाहिजे, हा एक हे एक मला लाभ मिळाला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला आयुष्य कसं जगायचं आणि परमार्थ कसा करायचा हे आपल्याला ज्ञान मिळालं आणि त्या अनुषंगाने आपण आज संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती करत आहात. तर आपल्या ह्या अनुभवातून आपण आपल्या समाज बांधवांना जे काही आज समाज बांधव आज परमेश्वर प्राप्तीसाठी जे काही पारंपरिक रूढी आणि परंपरेनुसार भक्ती करत आहात, तर अशा सर्वांसाठी आपण आपल्या ज्ञानाने जे काही आपल्याला संत रामपालजी महाराजांचं ज्ञान झालं आणि जी काही भक्ती मिळाली त्या भक्तीच्या अनुभवांमुळे आपण या सर्व समाजाला काय संदेश द्याल?
सर्व मला जेवढे काही या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून पाहत आहे सर्व जगतभाई भक्तांना, बंधू भगिनींना तुम्हाला करबद्ध अशी प्रार्थना आहे की सर्वजण हे संत रामपालजी महाराजांची भक्ती साधना समजून घ्या. भक्ती साधना समजून घेतल्याच्या नंतर त्याची पडताळणी केल्याच्या नंतर या भक्तिमार्गाचा अवलंब करा. कारण या भक्तिमार्गामध्ये तुम्हाला सर्व काही सुख, शांती, समाधान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसाला जीवन जगत असताना समाधान कोणत्या गोष्टीमध्ये आहे तर ते समाधान तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं ही सर्वांनी भक्ती साधना समजून घ्या, भक्तिमार्गाचा अवलंब करा, जेणेकरून तुमची जे काही सर्व पिढी आहे ती पिढी या मोक्षप्राप्तीच्या मार्गाला प्राप्त होईल. तुमचे पित्र देखील हे शांत होतील आणि तुम्हाला सद्गती प्राप्त होईल, हे तुम्हाला सांगू इच्छितो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज समाजाने संत रामपालजी महाराजांचा मार्ग जर अवलंबला तर त्याची पिढीनपिढी ही मोक्षाकडे वळणार आहे आणि त्याचप्रमाणे तो साधक इथे सुद्धा सुखी राहणार आहे. तर ह्या आपल्या हाकेला जर एखादा साधक आज जर आकर्षित होऊ पाहत असेल आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावायची असेल तर तो साधक संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांची भक्ती साधना भक हे दीक्षा घेणं फार सोपं आहे. बरेचसे असे चॅनलवर देखील त्यांचे प्रोग्राम येतात, त्याचबरोबर त्यांचे ज्ञानगंगा, त्याचबरोबर जगण्याचा मार्ग, त्याचबरोबर आणि आपल्या गावोगाव त्यांचे सत्संग देखील होत आहेत आणि प्र पुस्तक प्रचार सेवेसाठी देखील भक्तगण येत आहेत. त्याच्या माध्यमातून काय काय करा की तुम्ही त्या पुस्तकावर जे काही नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर कॉल करा आणि ते सर्व भक्तिसाधना समजून घ्या आणि भक त्या पद्धतीनं तुम्ही भक्ती करा.
सर, जसं आपण आता उल्लेख केला आहे की संत रामपालजी महाराजांनी हे ज्ञान आहे हे प्रचार करण्यासाठी आज सोशल मीडियाचा उपयोग केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांचे भक्तजन आज गावोगावी जाऊन सत्संग करत आहेत आणि त्या सत्संगाच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे प्रसारित होत आहे. तर जर कोणा साधकाला असं वाटत असेल की आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान घ्यावे तर त्या व्यक्तीला या साधनेसाठी संत रामपालजी महाराजांच्या नामदान केंद्राला जाऊन किती पैसे मोजावे लागतात?
संत रामपालजी महाराज यांची नामदान घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा देखील खर्च लागत नाही किंवा कुठल्या प्रकारचे कुठं पैसे द्यायची गरज नाही, कारण त्या ठिकाणी तुम्हाला निःशुल्क असं नामदान दिलं जातं. त्यामुळे कुठल्या प्रकारचा असा खर्च करण्याची गरज नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.